सरकारला सातबारा कोरा करण्यासाठी आज आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं, हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं, मी शेतकरी नेते मारुती गीते, आज या या आंदोलनाला, चक्काजाम आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा दर्शवत आहे. यासाठी सरकारनं लवकरात लवकर ध्यानावर येऊन शेतकरी बांधवाचा सातबारा कोरा करावा, दिव्यांग बांधवाचं मानधन वाढवावं, त्याचबरोबर शेतीमालाला योग्य भाव देण्याचे प्रयत्न करावे. नसता आज आम्ही शांततेच्या मार्गात राज्यभर चक्काजाम आंदोलन राबवत आहोत. येणाऱ्या काळात आम्ही उग्र रूप धरून हे सातबारा कोरा करण्यासाठी आपल्याला भाग पाडू, हे मात्र या आजच्या या आंदोलनाच्या मार्फत माध्यमातून मी शासनाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे.
आज बच्चू भाऊने पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन ठेवलं आज चोवीस तारखेला आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आज आम्ही या शेनगाव ते गोरेगाव रोडवर आजेगाव या ठिकाणी आज चक्काजामचा आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. तरी सरकारला तर डोकं ठिकाणावर येण्यासाठी आम्ही हे चक्काजाम आंदोलन केलं. आता याच्यानंतर जर सरकार पुन्हा जागेवर जर नाही आलं तर आम्ही मुंबईला हे सगळे शेतकरी घेऊन, सर्व शेतकरी घेऊन आम्ही जाणार आहोत. बच्चू भाऊच्या नेतृत्वाखाली दोन ऑक्टोबरला त्याने आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे सरकारला मला विनंती करायची आहे की तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा.